तुर्केवाडीत एकनाथ निवगिरे या जवानाचा सेवानिवृत्ती निमित्त सत्कार. तुर्केवाडी, तालुका चंदगड गावचे सैनिक एकनाथ मोहन निवगिरे भारतीय सैन्यातील आपली सेवा पूर्ण करून सेवानिवृत्त झाले आहेत. संघर्ष प्रतिष्ठान तुर्केवाडी व ग्रामस्थ मंडळ तुर्केवाडी यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी माजी सुभेदार हरिभाऊ गावडे हे होते.
एकनाथ निवगिरे हे आपली 23 वर्षाची देशसेवा पूर्ण करून नुकते सेवानिवृत्त झाले आहेत. देशाची सेवा करत असताना आपल्या गावाचाही सन्मान या सैनिक बांधवांच्यामुळे होत असतो. सैन्यातील खडतर आणि आव्हानात्मक सेवा करून ते सेवानिवृत्त झाल्याचे औचित्य साधून गावातील सैन्यात भरती होऊ इच्छिणाऱ्या तरुणांच्या समोर एक आदर्श निर्माण व्हावा आणि या जवानांनी केलेल्या देशसेवेचा सन्मान व्हावा या उद्देशानं संघर्ष प्रतिष्ठान तुर्केवाडी व ग्रामस्थ मंडळ तुर्केवाडी यांच्या वतीनं या सेवानिवृत्त जवानांचा सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी जे. ओ. गावडे, गोविंद चौगले, भरमाना गावडे, संभाजी पाटील, संजय नारायण गावडे, प्रताप उर्फ पिनू पाटील, चेतन बांदिवडेकर, संजय गावडे, गावडू पाटील, पांडुरंग जाधव, मारुती सुभेदार, अण्णा आवडन, अनिल गावडे, त्याचबरोबर संघर्ष प्रतिष्ठानचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.